माझे नाव भीमाबाई रामदास टाकळ पवार, टाकळकरवाडी. मी टाकळकरवाडी इथून आले. आता सगळ्या महिलांचा आग्रह होता म्हणून उठले, नाही तर उठलेच नसते.
अगो बया.
आपल्या आपल्या दीप्तीताई आहेत ना, जशा उभे आहेत तशी मी पण उभी राहिले. आता आता दीप्ती ताईला मतदान दिलं का मला पण मतदान करा. हा, सगळ्या महिलांना एवढीच विनंती आहे माझी का फक्त तुम्ही आज सगळ्या गृहिणी आहेत, सगळ्या स्त्रियाच आहेत, एकटी एक आपली स्त्रीची आहे. मग तिच्या पाठीमागं कसं उभं राहायचं खंबीरपणे, एवढंच माझं म्हणणं आहे का तुम्ही असं फार मनाला वाटेल आत्मसात जेवढं देता येईल ना तेवढं त्यांना द्या. आणि तुळजापूरला चालल्या, तुळजापूरच्या आईच्या दर्शनाला गेल्या, तिथं एवढंच मागणं मागायचं का आम्ही एक स्त्री आहे, तू एक स्त्री आहे ना, आणि एका स्त्री मागं आपण उभं आहे, त्या स्त्रीला पाठिंबा द्या आणि तिला निवडून द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
लक्ष दिला देवदर्शन घडणारे, पण एकच ताई, आम्ही तुमच्या मागं आहोतच, पण तुम्हाला जय जिजाऊ सारखं काम करायचंय आणि आम्हाला तुमच्या मागं मावळ्यांसारखं उभं राहायचंय. तुम्ही घाबरू नका, आम्ही सगळ्या महिला तुमच्या पाठीशी आहे. धन्यवाद.
आणि आपल्या लाडक्या बहिणीला तनिष्का महिला बचत गटातर्फे त्यांना इतका प्रचंड बहुमताने विजय करा की आई अंबाबाईचा त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद पण चांगला राहिला पाहिजे आणि ही लाडकी बहीण आपली प्रचंड बहुमताने विजय झाली पाहिजे.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे किंवा कुलदेवी देवीने आपल्याला सगळ्यांना इथं बोलवलंय आणि त्यांचा आशीर्वाद यांना आहे म्हणून तो आशीर्वाद ह्यांना मिळतोय. आणि ह्यांच्या आपल्या स्वतःच्या कष्टाने त्यांनी ही सगळी जी सभा भरवली आहे आणि कुलदेवतेने आपल्याला जे बोलवलंय ते कुलदेवीच्या आशीर्वादाने ह्यांना ह्यांचं आयुष्य पुढचं जे आहे त्यांना गती मिळावी ही मी त्यांना विनंती करते. आणि सगळ्यांच्याच नशिबात कुलदेवतेचं दर्शन देणं हे नसतं, हे ह्यांच्याच नशिबात आहे. आणि त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा खरं नमस्कार करते मी त्यांना की एवढ्या सगळ्यांना, सगळ्या गरीब लोकांनाच दर्शन करण्याचं नशिबात नसतं, ते ह्यांच्या वतीने आपल्याला कुलदेवतेकडे जाता येतंय, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देते. आणि गोसासीमधून तुम्हाला खूप सहकार्य भेटेल यासाठी मी त्यांचं अभिनंदनही करते. आणि खूप खूप
सचिन कोतवाल, ढोरे बांबुरवाडी ग्रामपंचायत माजी उपसरपंच. आणि दीप्तीताई भोगाडे आपल्या लाडक्या आणि आवडत्या, त्यांनी आपल्याला इतकी छान संधी उपलब्ध करून दिली, त्या संधीचं आपण सोनं करूच. आणि त्याबद्दल त्या जिल्हा परिषदला इच्छुक आहेत तरी आपण त्यांना सगळ्यांनी खूप खूप आशीर्वादही देऊ आणि त्यांना आपण खूप हे पण करू, मतदानही करू आणि त्यांना खूप याच्या खूप मताने आपण त्यांना निवडून देऊ.
ग्रामस्थांचंही मनापासून मानते, कारण जी पहिली ट्रिप गेली होती, आता एखाद्या गावातून 200 महिला असतील, एखाद्या गावातून 300 महिला असतील, परंतु पहिलं गाव माझं खरपुडी गाव होतं, ज्या गावातून 610 महिला ट्रिप करता गेलेल्या होत्या. पूर्ण 100% प्रतिसाद मला माझ्या गावातून मिळाला. यासाठी मी माझ्या खरपुडी गावातील माता बहिणींचं खूप मनापासून आभार मानते. त्याच्यानंतर 26 तारखेला ट्रिप गेली होती, 800 महिला त्या ठिकाणी होत्या. त्यांचंही देवदर्शन परवा दिवशी खूप छान प्रकारे झालं. आणि आज पाहते 21 बस आहेत, 1050च्या पुढे जवळपास 1100च्या घरामध्ये तुम्ही सर्वच महिला बहिणी आहात. हा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे वाढत जातोय, याची प्रचितीही मला येते. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वादही मला लाभतायत. तुळजापूरला जा, छान आनंद साजरा करा, जाताना येताना गप्पा गोष्टी करा, मस्त गाणी लावा, कुठेतरी स्वतःच्या मनाला 100% आतून उत्स्फूर्तता द्या की मला हा आनंद मोठ्या प्रमाणावर साजरा करायचा आहे. तुळजापूरला गेल्यानंतर तुमची खूप छान प्रकारे तेथे व्यवस्थाही केलेली आहे. मग आई तुळजाभवानीचं चांगलं दर्शन घ्या, स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आईकडे प्रार्थना करा. तशीच प्रार्थना माझ्यासाठीही करा की ही ताई निवडून येऊ दे. मग मीही आई तुळजापूरच्या आईला, मी पहिल्या ट्रिपला गेलेली आहे, मी तुळजापूरच्या आईला सांगून आलेली आहे की मला निवडून दे, म्हणजे मला या सगळ्या माझ्या माता बहिणींचं, त्यांच्या कुटुंबाचं, त्यांच्या मुलांचं उज्ज्वल भवितव्य माझ्या हातून घडवता येईल. म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या आधी पहिल्या ट्रिपला जाऊन आलेली आहे. ते पण या बसमध्ये बसूनच मी माझ्या खरपुडी गावच्या माता बहिणींसोबत जाऊन आलेली आहे. आणि आताही तुम्ही सर्वजणी माता बहिणी चाललेल्या आहात, स्वतःच्या कुटुंबासाठी प्रार्थना करा, स्वतःच्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करा. त्याचंच साकडं थोडंसं माझ्यासाठीही घाला की ही ताई निवडून येऊ दे आणि हिच्या हातून आमचा विकास होऊ दे, आमच्या गावचं कल्याण होऊ दे, आमच्या गावचा 10% नाही, 100% नाही, 1000% विकास हिच्या हातून होऊ देत. आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्याच माता बहिणींचं खूप मनापासून आभार मानते. मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न गेले 3 महिने झालं करत आहे. प्रथम सुरुवात रक्षाबंधन निमित्त. हा रक्षाबंधन हा सण फक्त माझ्या कुटुंबापुरता मर्यादित न ठेवता माझ्या सर्वच लाडक्या बहिणींना आमच्या परिवाराच्या वतीने पेढे वाटप म्हणजेच मिठाई वाटप त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. सगळ्यांना पेढे मिळाले होते ना? त्याच्यानंतर गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्याच घरी विराजमान झाले. त्या निमित्ताने एक एक गणेश मूर्तीचं आणि पूजेच्या साहित्याचं वाटप आमच्या परिवाराच्या वतीने तेथे करण्यात आलं होतं. नवरात्रीनिमित्त सर्वच माता बहिणींना उपवास असतो, त्या निमित्ताने फराळ वाटपही केलं गेलेलं होतं. आणि आत्ताही गणपतीमध्ये आम्ही एकूण 213 मंडळांना, पप्पांनी असेल किंवा मी असेल, आम्ही दोघांनी मिळून एकूण 213 मंडळांना भेटी दिल्या. त्यांनाही कुठेतरी प्रोत्साहन मिळालं की मिळावं की तुम्ही इथून पुढे तुमच्या मंडळाची चांगल्या प्रकारे अजून स्थापना करू शकाल किंवा चांगला आनंद तुम्ही साजरा करू शकाल, हे प्रोत्साहन देण्याकरता आम्ही त्या मंडळांना भेटी दिल्या. नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा आम्ही ठिकठिकाणी मंडळांना भेटी दिल्या. मी तिनेवाडीमध्ये सुद्धा भेट दिली होती. खूप नवदुर्गा मित्रमंडळ असेल, बरोबर ना ताई? जोगेश्वरी, दुर्गेश्वरी, बरोबर. तिथे खूप म्हणजे त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे की महिलांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी नवरात्र उत्सव, आपल्या खेड तालुक्यातील सगळ्यात मोठा नवरात्र उत्सव तिथे आयोजित केला गेलेला होता. त्या महिलांचं खूप मनापासून या निमित्ताने कौतुकही मी इथे करते. तुम्ही सर्वच माता बहिणी एकत्र या आणि तशा प्रकारचा नवरात्र उत्सव साजरा.